अभिमानाचा म्हणता येईल असा हा दिवस आहे. सर्व समाजाला सन्मान देण्याचं काम छत्रपती शाहू महाराजांनी केलं. आज आपण मागच्या इतिहासात बघितलं तर म्हणजे जे काही समाज विघातक शक्ती होत्या, शक्तीच म्हणावं लागेल त्यांना, समाज विघातक, त्यांना विरोधात जाऊन छत्रपती शाहू महाराजांनी फक्त राज्यकर्ता म्हणून नाही राहिले, तर त्यांनी सामाजिक क्रांतीची बीजं त्या ठिकाणी रोवली. आणि आज 1902मध्ये सर्वप्रथम छत्रपती शाहू महाराजांना त्या ठिकाणी आरक्षणाची गरज वाटली आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या राज्यामध्ये आरक्षण जाहीर केलं. इव्हन त्यांचं शैक्षणिक कार्य असेल, शाहू महाराजांचं सामाजिक कार्य असेल आणि इथून पुढे जाऊन काळाच्या की अस्पृश्य समाजासाठी त्यांचं काम इतकं अफाट आहे की तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे म्हणत होते की छत्रपती शाहू महाराजांची जयंती ही सगळ्या समाजांनी, विशेषतः दलित समाजाने ही सण म्हणून साजरी केली पाहिजे. कारण त्याचं एक छोटंसं उदाहरण मी देते की गणपत म्हणून महार समाजाचा एक व्यक्ती होता, त्यांना छत्रपती शाहू महाराजांनी हॉटेल टाकून दिलं आणि त्यांना पण वाटतं की आपल्या हॉटेलमध्ये कोण येणार आहे, तर छत्रपती शाहू महाराज रोज उठून त्यांच्या हॉटेलमध्ये जाऊन चहा पित होते. म्हणजे आपण जे म्हणतो ना, दृष्टा आणि कर्ता समाज सुधारक म्हणून आज छत्रपती शाहू महाराजाकडे आपण बघतो आणि त्यांच्या आदर्शावर आज आम्ही सगळेजण त्या ठिकाणी वाटचाल करत आहोत.
शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व नांदेडकरांना शुभेच्छा देतो जयंतीच्या. आणि खरंच ताई आता आमच्या बोलल्या आणि योग्य ते शाहू महाराज यांच्याबद्दल सांगितलं. खूप तळागाळातल्या माणसासाठी छत्रपती शाहू महाराजांनी काम केलेलं आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मोलाची साथ छत्रपती शाहू महाराजांनी दिलेली आहे. आणि जे काही आपल्या संविधानामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं आहे त्याचे काही उद्गार हे छत्रपती शाहू महाराज यांच्याकडून घेतलेले आहेत. आणि भारतीय संविधान निर्माण करण्याकरिता जे काही बाबासाहेबांना जी ताकद मिळालेली आहे ती छत्रपती शाहू महाराज यांच्या फॉलोशिपमुळं त्यांच्यासोबत त्यांनी भरपूर दिवस राहिलेले आहेत. आणि छत्रपती शाहू महाराज जेव्हा मुंबईला यायचे तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरला ते उपस्थित राहायचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शाहू महाराजांच्या मार्गदर्शनानुसारच आज समाज घडवलेला आहे. आणि आज एवढ्या मोठ्या थोर नेत्यांची आज जयंती आहे, मी सर्वांना शुभेच्छा देतो जयंती.
आज छत्रपती शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त हम भारत के लोग आणि इतर पुरोगामी पक्षाच्या वतीनं शाहू महाराजांना अभिवादन करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थानं शाहू महाराजांनी जे आरक्षण प्रणाली स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये राबवली होती, ती आरक्षणाची पद्धती जी आहे ती आता या स्वातंत्र्याच्या 77व्या वर्षी कमी करण्याचा घाट केंद्र आणि राज्य सरकार भारतातलं आणि महाराष्ट्रातलं करत आहे. याचा समग्र देशामध्ये, राज्यामध्ये आणि सर्व पीडित जनतेमध्ये रोष आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांनी जे आरक्षण त्या काळामध्ये लागू केलं होतं त्या उपरही जाऊन केंद्र आणि राज्य सरकारनं त्यामध्ये सुधारणा करावी. पीडित शोषित जे वर्गातले घटकातले लोक आहेत त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. आज आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हम भारत के लोग या मंचाखाली इथं अभिवादन करण्यासाठी आलेलो आहोत आणि आमच्यासोबत आमचे सर्व सहकारी आहेत. धन्यवाद.
दरवर्षी आपण या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असता का?
हां, दरवर्षी आम्ही या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येतो आणि छत्रपती शाहू महाराजांसह देशामधले जे विविध महापुरुष आहेत त्यांच्या देखील जयंती असतील, स्मृती दिन असतील, हे आम्ही सर्व कार्यक्रम साजरे करतो आणि त्याला एक व्यापक स्वरूप कसं देता येईल यासाठी आमचा प्रयत्न आहे. धन्यवाद.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांचे विचार या देशाला तारणारे आहेत. छत्रपती शाहू महाराजांनी त्या काळामध्ये 50% आरक्षण दिलं, ते या भारतीय राज्यघटनेमध्ये अंतर्भूत आहे. त्यांचा वारसा आम्हाला जपायचा आहे, म्हणून आम्ही आज राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी हम भारत के लोग म्हणून या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. धन्यवाद.
आज थोर पुरुष छत्रपती शाहू महाराज यांचा जयंती सोहळा आहे. आज त्यांना नांदेड जिल्ह्याचा खासदार म्हणून तसेच नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी व शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने मी आज जयंतीच्या निमित्तानं त्यांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी, आज अभिवादन करण्यासाठी इथं पुतळ्याजवळ आलेलो आहोत. आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या कार्यकिर्दीमध्ये अनेक जणांना या ठिकाणी उभारणी देण्याचं काम केलेलं आहे. अनेक जणांना व्यवसाय उभारण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे आणि एक युग पुरुष म्हणून आपण छत्रपती शाहू महाराजांकडे बघतो.